नमस्कार. आज आपण एका विलक्षण क्रांतिकारी विचारवंताबद्दल बोलणार आहोत, कॉम्रेड शरद तानाजी पाटील. त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आपण त्यांचे आयुष्य, विचार आणि त्यांचे अद्वितीय योगदान जाणून घेऊया. 17 सप्टेंबर 1925 रोजी धुळे जिल्ह्यातील कापडणे या गावी त्यांचा जन्म झाला. ते केवळ विचारवंत नव्हते, तर समाजाला दिशा देणारे प्रखर तत्त्वज्ञ, तत्त्वचिंतक आणि संघर्षशील नेते होते. त्यांचे आयुष्य हे अन्याय, विषमता आणि संघर्षाविरुद्धच्या लढ्याचे प्रतीक आहे. शरद पाटील यांनी नेहमीच सांगितले की भारतीय वास्तव खरेपणाने उलगडण्यासाठी मार्क्स, फुले आणि आंबेडकर या तिघांच्या विचारांचा संगम आवश्यक आहे. यातूनच त्यांनी मार्क्सवाद, फुले, आंबेडकरवाद विश्लेषण पद्धती मांडली. जात, वर्ग आणि स्त्रीदास्य या तिन्ही साखळ्यांचा अंत व्हायला हवा, हे त्यांनी ठामपणे सांगितले. त्यासाठी त्यांनी 1978मध्ये एक सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाची स्थापना पण केली. त्यांचे संशोधनही विलक्षणच होते. त्यांनी प्राचीन शाक्ततंत्राला नवा दृष्टिकोन दिला. पुन्हा दास शूद्रांची गुलामगिरी यासारख्या ग्रंथातून इतिहासाला एक नवी दिशा दिली आणि स्त्रीदास्य आणि जातीय गुलामगिरी विरोधी संघर्षाला त्यांनी वैचारिक पाया घातला. आजही समाजातील विषमता, जातीय भेदभाव आणि स्त्रीदास्य संपलेले नाही आहे. म्हणूनच शरद पाटील यांचे विचार आजही तितकेच ज्वलंत आणि जिवंत आहेत. मग ते त्यांचं जीवन आहे ते आपल्याला सांगते की फक्त विचार नको आहेत, तर कृती हवी. कॉम्रेड शरद पाटील यांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.